आपका नाम उमेदवार के तौर पे चर्चा मध्ये आहे आप क्या उसके ऊपर प्रतिक्रिया द्याल मी काँग्रेस पक्षाचा एक तीस 40 वर्षापासून कार्यकर्ता म्हणून पक्षाचा निष्ठाने काम करतो आणि ज्या ज्या वेळी पक्षाच्या निवडणूक कार्या त्या त्या वेळी मी पक्षाची सेवा केलेली आहे आणि हजार ला या या देवरू तारखेचं आम्ही जातीचं रिजर्वेशन आलं त्यावेळेस पक्षा पक्षा मी पक्षाकडे वा मागणी केली पक्षाकडे मागणी केल्यानंतर मी मळीकर साहेब अन्य रानवळकर साहेब आणि होते परंतु पक्षश्रेष्ठींनी जे रावसाहेब अल्तापुरकर साहेबांना रा उमेदवारी दिली तरी पण आम्ही त्या रावसाहेब अल्तापुक्कर साहेबांच्या पाठीशी राहून मन धनाने काम करून पक्षाचे उमेदवार त्यांना निवडलं तसेच दोन हजार चौ चौदाला दोन हजार चौदालासुद्धा पक्षाकडे उमेदवारी मागे परंतु पुनश्व रणिक आमदार म्हणून रावसाहेब आमदार अंतपोटकर साहेबलाच उमेदवारी दिली त्यावेळेससुद्धा आम्ही निष्ठेने काम करून त्यांना निवड आलो आणि दोन हजार चौदाला उमेदवारी दिल्यानंतर का काँग्रेस पक्षाचे नेते काहीतरी वर्य खाली केल्यामुळे माननीय भास्कर पाटील त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये होते किंवा नव्हते होते की नव्हते तर मग त्यावेळेस मग होते साबरे साहेब विजय झाले दोन हजार चौदाला नंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा काँग्रेस पक्षाची उमेदवारी जी रावसाहेब अंतापुरात दिल्यानंतर सुद्धा मागितली परंतु पक्षदृष्टीने या जिल्ह्याचे नेते जे पक्षाचे नेते होते त्यांनी का जे रावसाहेब अंतापुरकर साहेबांनाच उमेदवारी दिली दिल्यानंतर आम्ही त्या पक्षाच्या निष्ठेने काम करून त्यांना विजयी करून आलो परंतु अनाधराने रावसाहेब अंतापुरकर साहेबांचं करोनामुळे निधन झालं जार, निधन झाल्यानंतर कुणाश विधानसभेची पोटनिवडणूक लागली त्या पोटनिवडणुकीमध्ये राव रौ, रावसाहेब अंतापूरकर चिरंजीव जितेश अंतापुरकरला काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी दिली आम्ही सुद्धा मागितलो परंतु जितेशला उमेदवारी दिल्यामुळे दे, काँग्रेस पक्षा त्या निष्ठेनेच काम केलं आणि त्याला निवडणूक लागलो आणि आता दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मी काँग्रेस पक्षाकडे जिल्हा कार्यकारी उमेदवारीचा का अर्ज भरलेला आहे आणि जिल्ह्याचे नेते आमचे खासदार आमचे ने विश्वासू नेते माननीय ने वसंतराव साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार अनुमंतरावचे पाटील मोरेकर यांच्याकडे उमेदवारी काँग्रेस पक्षाची मागितली आणि या देगूर बिरुलीचे कार्य आमचे नेते काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे व शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते काँग्रेस पक्षाचे नेते मोगलाजानाथ शिरशेटवार राष्ट्रवादीचे नेते प प, प, प लक्ष्मीकांत पदवारजी मुफ्तीसाहेब अंकुश देशाई महेश पाटील बालाजी रोलावरजी अविनाश निलमवारजी आणि बिलोली तालुक्याचे शिवाजी पाटील दिलीप पाटील पांढरे लोगावकर आणि बिलोलीचे भीमराव जेटे आमचे जाधवसाहेब कलाटी अन्य इतर तरून, तरुण तडफदार अनेक कार्यकर्त्याचे विचार पक्षाची घाटी भेटी घेतल्यानंतर त्यांनी मला बा तुझ्या तुझ्यासारखा का, का मनमिळावू इतरांना सोबत घेऊन चालणारा माणूस तुम्ही ह्या जाता आणि डिपार्टमेंट आहे आणि ते शिलाडीमध्ये निवृत्ती केवळ कामलेच एक उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी द्यावी असं शिष्टमंडळसुद्धा खासदार साहेबाकडे परवा गेलतं श शा, शंभर एक लोकांचं त्यामुळे मंडळी खासदार साहेबांनी म्हणे किंवा ते निवृत्ती कामले तर आमच्या एक कुटुंबातला एक व्यक्तिम व्यक्ती आहे आणि त्याच्याशिवाय जवळचा माणूस कोण आहे तरी पण त्यांनी म्हणले की आम्हाला गावामध्ये प्रत्येक गावाला गावा भेटी द्या आणि हनुमंतराव पाटील भेटकर साहेबसुद्धा त्यांनी आम्हाला प्रत्येक गावाला भेटी द्या आणि पक्षाची उमेदवारी शक्यतो आपल्याला मिळेल आणि असं बोलल्यानंतर मी जोमानं कामा प्रत्येक गावाला भेटी गाठी हाणेगावमध्ये रमेश जशी शेळवकर असतील आमचे समोरचे पाट पाटील असतील रमेश शेवणेकर आहेत आणि बरेच प्रत्येक रामदास पाले भेंब्रेकर आहेत प्रकाश अमृतवारजी आहेत अशा अनेक मान्यवरांना भेटी गाठी देऊन मी पक्षाचं म्हणजे उमेदवारीसाठी आशीर्वाद द्यावं या अपेक्षेनंच मी सर्वांची भेटीघाडी घेत आहे आणि निश्चित काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी देईल या अपेक्षेनंच मी काम करत आहे वाट पुढील वाटचील वाटचाली करत आहे आणि मी दूर आल्यानंतर या जिल्ह्यातील ग्रामीण रोज शुषेकरांचा प्रश्न रोजगाराचा प्रश्न शेतकरी शेतमजूर आणि या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये उद्योग निर्मिती नाही आणि उद्योग निर्मितीसाठी मी महाराष्ट्र शासनाकडे ठामपणाने मत मांडून उद्योग निर्मितीसाठी भाग पाडेल असं मी अपोशर सांगतो आणि पक्षाने जर उमेदवारी दिली आणि निश्चित माझा विजय आहे एवढं बोलतो नंतर ग्रामीण भागामध्ये फिरत असताना आमचे तलखेचे माझे सरपंच वझीर भाई मच्छेंद्र गवाले शंकर भटापुरकरजी आमचे देगलूरचे माझे सरपंच मनोहर देगावकर पत्रकार मनोहर देगावकर अन्य समाजातील घटक पक्षातील माणसं जे काय जे जे कोणी असतील विविध जातीतील लोकांशी मी भेटलो आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि त्याप्रमाणे मी या सर्व मतदाराचे कार्यकर्त्याचे आभार मानतो आणि मला पक्षाने जर उमेदवारी दिली निश्चित प्रेमी निवडून येईल आणि कार्यकर्त्याचा पाठिंबा खरचवर वाढेल वेगळं मी आत्मविश्वासाने सांगतो जय हिंद जय